नमस्कार, हा व्हिडिओ आहे देवेंद्र फडणवीस यांच्या संभाजीनगरमधील सभेचा. दरम्यान सभेतील खुर्च्या रिकाम्या आणि भाषण ऐकण्याऐवजी लोक पेट्या घेऊन पळापळी करताना दिसत आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांचं भाषण सुरू असतानाच हा प्रकार घडल्यानं कार्यक्रमाचा अक्षरशः फज्जा उडाला आहे. दरम्यान भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी आपल्या मतदारसंघात विविध साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. एवढंच नाही तर विविध विकास कामांचं उद्घाटन देखील फडणवीस यांच्या हस्ते ठेवण्यात आलं होतं. दरम्यान फडणवीस भाषणासाठी उभे राहिले, परंतु हा कार्यक्रम संपेपर्यंतच लोकांना काही स्वस्थ बसवलं नाही आणि त्यांनी फडणवीसांचं भाषण सुरू असतानाच ही किट पळवापळवी सुरू केली. काही लोकांनी तर किट ज्या ठिकाणी ठेवलं होतं त्या ठिकाणच्या मांडवाचे पत्रे काढून वाट निर्माण करून पळ काढला आणि त्या ठिकाणी असलेल्या खोक्या आणि पेट्या पळवल्या. त्यामुळे फडणवीसांना आपलं भाषण आवर्त घ्यावं लागलं. मात्र फडणवीसांची झालेली ही नाचक्की या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून भाजपवरती विरोधी पक्षांकडून टीका करण्यात येत आहे.
आपल्याला आश्चर्य वाटेल, आताही आपण मराठवाड्यामध्ये कॅबिनेटची बैठक घेतली, अठरा हजार पाचशे कोटी रुपयाचे मराठवाड्याचे प्रकल्प आपण त्या ठिकाणी मंजूर केले.
Bureau report, Maharashtra news.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.